हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये नवीन बदल करण्यात आलेले आहेत आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आणि ते निर्णय घेतल्यानंतर त्याची अधिसूचनासुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि हे जे काही नवीन बदल झालेले आहेत त्या नवीन बदलामुळे फॉर्म भरणे अजून सोपं झालेलं आहे. तर नेमके काय बदल झालेले आहेत तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. आता याच्यामध्ये काय बदल झालेले आहेत ती माहिती आपण पाहूयात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे आणि सुलभतेने व्हावी याबाबत या योजनेच्या अटीत आता नव्याने सुधारणा करण्यात आल्या आहेत. 13 जुलै रोजी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. माझी लाडकी बहीण योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. याच निर्णयात लाईव्ह फोटो संदर्भात मोठा बदल करण्यात आला आहे. म्हणजे आधी काय व्हायचं माहिती आहे का, की ज्या बहिणीला फॉर्म भरायचा आहे तिला फॉर्म भरताना स्वतःचा लाईव्ह फोटो द्यावा लागत असे आणि इंटरनेटची कनेक्टिव्हिटी असेल किंवा काही तांत्रिक गोष्टी असतील त्यामुळे फॉर्म भरणं वेळ लागत असे. पण आता लाईव्ह फोटो संदर्भात एक बदल करण्यात आलेला आहे आणि मग नव्या शासन निर्णयाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरणे सोपे व्हावे यासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाअंतर्गत आता योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे आता लाईव्ह फोटो काढायची गरज नाही, तर ऑफलाईन अर्ज भरून देताना त्याच्यावर जो फोटो लावलेला आहे त्याच फोटोचा फोटो काढून ऑनलाईन अर्जावर अपलोड करता येणार आहे. म्हणजेच आता महिलांना फॉर्म भरताना स्वतःचा लाईव्ह फोटो देण्याची गरज नाही. आता अजून काय बदल झाले ते पहा. तर नवविवाहित महिला ज्या आहेत, ज्यांचं आत्ताच लग्न झालेलं आहे, त्यांचं रेशन कार्डवर लगेच नाव लागत नाही, मग त्यांचीसुद्धा सोय केलेली आहे ती कशी पहा. तर नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. पण त्यासाठी काय असलं पाहिजे, तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. म्हणजे एखाद्या महिलेचं नवीनच लग्न झालं आहे आणि तिच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र आहे, मग तिचं नाव पतीच्या रेशन कार्डमध्ये नसलं तरी चालेल. मग पतीचं जे रेशन कार्ड आहे तेच उत्पन्नाचा दाखला म्हणून वापरता येणार आहे, पण विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. तसंच परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे हा आता बदल झालेला आहे पण नव्यानं की पतीचं 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड आणि 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड चालणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचा बदल असा झालेला आहे की सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येत नव्हतं आणि बऱ्याच महिलांचे बँक अकाउंट हे पोस्टामध्ये आहेत. मग आता पोस्टातील बँक खातंसुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर हे काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, यामुळं फॉर्म भरणं सोपं होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.